कालिंका स्टीलच्या प्रायोजकत्वाखाली तेजलची आशिया कप स्टेज थ्री जेद्दा, सौदी अरेबिया येथे भारताकडून कुमारी तेजल निवड झाल्याबद्दल हार्दिक स्वागत. कालिंका स्टील कंपनी. कालिंका स्टीलने नेहमीप्रमाणे उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन आणि पाठबळ देत तेजलच्या उल्लेखनीय कामगिरीचा अभिमानाने गौरव केला आहे. तेजलची नऊ ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सौदी अरेबियातील जेद्दा येथे होणाऱ्या आशिया कप स्टेज थ्रीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी पहिल्या क्रमांकावर तेजलची निवड झाली आहे. ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी धनुर्विद्या चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीची विद्यार्थिनी तेजल हिने वैयक्तिक सुवर्णपदक पटकावले. तीनशे साठ पैकी तीनशे एक्कावन्न गुण मिळवून प्रथम क्रमांकाचे सुवर्णपदक आणि मिश्र संघात कांस्य पदक जिंकले. तिने आपल्या विद्यापीठाला कंपाऊंड आर्चरीमध्ये पहिल्यांदा वैयक्तिक पदक प्राप्त करून दिले. ज्येष्ठ कालिंका स्टील कंपनीचे उद्योजक तथा समाजसेवक घनश्याम शेठ गोयल यांच्यासोबत मित्रपरिवारातर्फे अभिनंदन केले. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.